नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालय विटाचा संगणक विभाग राज्यात अव्वल. डिपेक्स दोन हजार पंचवीस स्पर्धेत ई ग्रामपंचायत प्रोजेक्टने पटकावला प्रथम क्रमांक. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व सृजन यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित राज्यस्तरीय डिपेक्स दोन हजार पंचवीस या प्रतिष्ठित स्पर्धेत आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालय विटाच्या कम्प्युटर सायन्स विभागाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या ई ग्रामपंचायत प्रोजेक्टने राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातील तब्बल तीनशे चोवीस प्रोजेक्ट सादर करण्यात आले होते. यातून अत्यंत काटेकोर परीक्षणानंतर ई ग्रामपंचायत या एकमेव प्रोजेक्टची प्रथम कार्यक्रमासाठी निवड झाली. विशेष म्हणजे हा प्रकल्प ओपन इनोव्हेशन थीम अंतर्गत सादर करण्यात आला होता आणि या विभागात तो सर्वोत्तम ठरला. या स्पर्धेत अभियांत्रिकी, विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स अशा विविध विषयातून संपूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट सादर केले. अंतिम फेरीसाठी निवड करताना गुणवत्ता, तांत्रिक साधन सामग्रीचा वापर, सादरीकरणाची पद्धत आणि यशस्वी चाचण्या याचा विशेष विचार करण्यात आला. ई ग्रामपंचायत हा प्रोजेक्ट कम्प्युटर सायन्सच्या अंतिम वर्षातील विद्यार्थिनी कुमारी सिद्धी निकम, ऋतुजा सावंत, मयुरी किर्दत व निकिता पवार यांनी यशस्वीरित्या सादर केला. या प्रोजेक्टला सागर माळी यांचे तांत्रिक मार्गदर्शन लाभले. ई ग्रामपंचायत या प्रकल्पाद्वारे ग्रामपंचायतशी संबंधित सेवा जसे की शासकीय दाखले, विविध योजनांची माहिती, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया तसेच नागरिकांच्या तक्रारींचे निवारण एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून देण्यात आले आहे. ग्रामीण भागाच्या डिजिटायझेशनच्या दिशेने टाकलेले हे महत्त्वपूर्ण पाऊल ठरते. या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिव पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील, आर्थिक व्यवस्थापन संचालक रविराज सूर्यवंशी आणि संचालिका पूजा पाटील यांनी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांना प्राचार्य पी एस पाटील, विभाग प्रमुख आशिष वनकुद्रे, प्रवीण मदने आणि ओम चौगुले यांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभले. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.